जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची.
म्हणायचा या, या शेतकऱ्याचा माल आज एक्केचाळीस रुपयाला सोयाबीन गेलं. जर हा मा-, या माणसानं काल जर बार सोयाबीन आणलं असतं आणि जर दुपारी बारा वाजता जर पाऊस आला असता तर या माणसाचं सोयाबीन खराब झालं असतं, हे मान्य नाही का तुम्हाला? काल उशिरा पाऊस आला म्हणून ख-, काटे होऊन गेले म्हणून शेतकरी बचावले काही प्रमाणात, त्यामुळे खरीदाराचा माल काही लोकांना खराब झाला आणि काही शेतकरी पण त्यात बळी पडले. पण मुद्दा असा, आमचं असं म्हणणं आहे शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे. की पाण्याच्या, पाण्याचा निचरा अजिबात होत नाही, नाल्याचं, नाल्याचं उपसा झालेला नाही, अ, नाल्या उपसल्या गेल्या नाही, पूर्ण कचरा साचलेला आहे. म्हणजे पावसाळ्यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातून जे नाले वाहतात त्याची सफाई करण्याचं क-, कर-, महत्त्वाचं काम कमिटीनं करायला पाहिजे, परंतु यावर्षी अजिबात करण्यात आलं नाही. त्याच्यामुळं जो आलेला अचानक आलेल्या पावसामुळे पूर्णपणे, अ, म्हणजे अक्षरशः शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे, श-, खरेदीदारांचे पोते ओले झाले. आणि जर असं जर चालू राहिलं तर रोज पाऊस येत राहील आणि पोते खराब होत राहील. शेवटी धान्याची फार मोठी नासाडी आहे. आणि म्हणून माझी, अ, जिल्हाधिकारी महोदय असो, विभागीय आयुक्त असो किंवा सहकार विभागातले सर अधिकारी असो, यांना विनंती करतो की तुम्ही या संदर्भात उचित निर्णय घ्या आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बसलेले लोक आहे यांना समज द्या, नाहीतर आम्हाला वेगळ्या पद्धतीनं विचार करावा लागेल. आणि शासनाकडे आम्ही आता विनंती करतो की या एक, एक ते दीड वर्षामध्ये जवळपास, अ, शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे, अडत्यांचे कमीत कमी जर आम्ही रेकॉर्ड काढला सव्वा वर्षामध्ये जवळपास तेवीसशे पस्तीस पोते धान्याचे ओले झाले आहे, दुर्गंधी चढलेली आहे, नासाडी झाली आहे, काही लोकांना पशुखाद्य म्हणून अर्ध्या किमतीत विकावं लागलेले आहे. अशा अवस्थेमध्ये जर इतक्या प्रमाणात अन्नधान्याची नासाडी होत असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांना या खुर्चीवर बसायचा नैतिक अधिकार राहिलेला नाही. आणि शासनाकडे आम्ही आता मागणी करणार आहोत की ही अमरावतीची कृषी उत्पन्न स-, बाजार समिती हे शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नाही, शेतकऱ्यांची नाही आहे आणि म्हणून ती रक्षक नसून भक्षक आहे, तिला बरखास्त करण्यात यावं, ही एकमुखी मागणी आम्ही राज्य शासनाकडे करणार आहोत.